नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये सखीच्या स्वयंवराचा दुसरा दिवस असतो आणि सखीने सगळ्या कंटेस्टंटला एक टास्क दिलेला असतो. सगळ्यांनी सखीच्या आवडीची भजी बनवायची, पण कृष्णावळ न घालता. सगळे विचार करत असतात की कृष्णावळ म्हणजे काय. कान्हाच्या हातातून कांदा खाली पडतो. कान्हा मनात म्हणतो, हा शब्द ओळखीचा आहे, मी कधीतरी ऐकलाय, पण नेहमीच्या वापरातला नाही आहे. कान्हाला आठवतं की चाळीमध्ये काही मुलं त्याच्याकडे आले होते आणि ते म्हणत होते की आम्हाला कृष्ण जन्मानिमित्त कृष्ण बनायचं आहे. तेव्हा कान्हाने सगळ्या मुलांना सांगितलं होतं की आपल्याकडे नेहमीच्या वापरामध्ये काही वस्तू असतात, त्याच्यामध्ये आपल्याला कृष्णाची काही ना काही गोष्ट आत दिसते. कान्हा त्या लहान मुलांना कृष्णाचे शस्त्र दाखवतो आणि त्या शस्त्रांची ओळख करून देतो. कान्हाला क्लिक होतं की कांदा म्हणजे कृष्णावळ. कान्हा ती कांदे ठेवून देणार असतो, पण कान्हाचं लक्ष विक्रमकडे जातं. विक्रम त्याला कॉपी करतोय ही गोष्ट त्याला कळलेली असते. कान्हा म्हणतो, हा मेंगळट मला बरोबर कॉपी करणार, करू देत. कान्हा कांदे चिरतो आणि एक बॅटर तयार करतो. त्यामध्ये तो कांदा टाकतो. तो मुद्दामच विक्रमला फसवण्यासाठी, त्याची दिशाभूल करण्यासाठी हे सगळं करतो आणि विक्रम सेम कान्हा करेल तसं करत असतो. तेजस्विनीची नजर कान्हावरच असते. कान्हा इशारा करतो आणि सगळं मला कळलंय, मला येत आहेत बनवायला असा इशाऱ्याने सांगतो. तेजस्विनी खुश होऊन जाते. सगळे कंटेस्टंट भजी बनवतात आणि विक्रम सेम कान्हाला कॉपी करतो आणि कांद्याची भजी बनवतो. शेवटचा 1 मिनिट बाकी राहतो आणि सगळ्यांना प्लेटिंग करायला सांगतात. सगळे कंटेस्टंट प्लेटिंग करतात. एक एक स्पर्धक आपली बनवलेली डिश सखीसमोर घेऊन येतात. एक एक कंटेस्टंट सखीसमोर त्यांनी बनवलेली भजी ठेवतात आणि सखीला विचारतात, आम्ही उखाणा घेऊ का? सखी सगळ्यांची भजी बघते आणि त्यांना सांगते की नाही, काही गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा. शेवटी कान्हाची वेळ येते. कान्हा त्याने बनवलेली भजी घेऊन सखीसमोर येऊन उभा राहतो. सखी त्याच्यामध्ये कांदा भजी बघते. सखी म्हणते, जा तुम्ही पण. कान्हा म्हणतो, थांबा एक मिनटं. कान्हा त्यातले कांदे भजी बाजूला काढून ठेवतो. सखी विचारते, हे काय? कान्हा म्हणतो, तुम्हीच म्हणाला होतात ना, कृष्णावळ न घालता जो मला भजी बनवून देईल तोच या राऊंडचा विजेता. आता जी तुम्हाला भजी दिली आहे त्याच्यामध्ये कृष्णावळ कुठेच नाही आहे, तुम्ही नीट बघून घ्या. मग आता मी उखाणा घेऊ शकतो ना? तेजस्विनी म्हणते, हे सगळं काय चाललंय, बाकीच्यांना पण कळेल का नाही हे सगळं? कृष्णावळ वगैरे म्हणजे काय? कान्हा म्हणतो, कृष्णावळ म्हणजे कांदा. तुम्ही म्हणाला होतात कृष्णावळ न घालता भजी बनवा आणि याचाच अर्थ होता की कांद्याची भजी बनवू नका. परशुराम म्हणतो, पण तुझ्या हातामध्ये कांद्याची भजी आहेत. कान्हा म्हणतो, हो हातात आहेत, आता पोटात पण जातील, कारण ही कांदा घातलेली भजी मी माझ्यासाठी केली आहेत, सखी मॅडमसाठी नाही केलीत. सखी मॅडमसाठी बिना कांद्याची भजी आहेत, त्यामुळे आता मी उखाणा घेऊ शकतो ना? एक कंटेस्टंट म्हणतो, हा अन्याय आहे आमच्यावरती, मी सुद्धा कांदा भजी तुम्हाला दिलीच नव्हती आणि तरी पण तुम्ही मला उखाणा घ्यायचा चान्स नाही दिलात. सखी म्हणते, तो फक्त योगायोग होता, तुम्ही त्याच्यामध्ये कांदा टाकला नाही कारण एकादशी होती आणि तुम्हाला कृष्णावळ या शब्दाचा अर्थ माहिती नव्हता.
गौतम म्हणतो, सखी, कांद्याला कृष्णावळ का म्हणतात हे सगळ्यांना सांग आता तू. सखी कान्हाला म्हणते, कान्हा, आता याचं उत्तर तूच दे. तू जर या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंस तर मी तुला उखाणा घ्यायचा चान्स देईल. कान्हा म्हणतो, हरकत नाही, तसंही भजी बनवण्यापेक्षा या प्रश्नाचं उत्तर देणं जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी एक छोटासा डेमो तयार केला आहे. कान्हा चिरलेले उभे आडवे कांदे समोर घेऊन येतो. कान्हा म्हणतो, हा कांदा उभ्या पद्धतीने चिरला तर तो शंखासारखा दिसतो, आडवा चिरला तर तो चक्रासारखा दिसतो आणि जर कांदा खालच्या बाजूने धरला तर तो गदेसारखा वाटतो आणि जर कांद्याच्या पाकळ्या अशा उलगडल्या तर ते कमळासारखं दिसतं. आणि ही सगळी म्हणजेच शंख, चक्र, पद्म, कमळ हे सगळं श्रीकृष्णाच्या हातामध्ये असतात, त्यांची आयुधं आहेत आणि म्हणूनच कांद्याला कृष्णावळ असं म्हणतात. कान्हाच्या उत्तरामुळे सखी इम्प्रेस होते. तेजस्विनी इम्प्रेस झालेली असते. तेजस्विनी कान्हासाठी टाळ्या वाजवते. सगळेच कान्हासाठी टाळ्या वाजवतात. कान्हा म्हणतो, आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित दिलं असेल आणि भजी पण व्यवस्थित बनवली असेल तर मी उखाणा घेऊ शकतो ना? विक्रम म्हणतो, सखी एक मिनिट हा, तू काय म्हणाली होती? तुला प्रेमाने मायेने भजी खाऊ घालणारा नवरा हवा होता. आम्ही इथे प्रेमाने मायेने तुझ्यासाठी भजी बनवली, पण तू साधी टेस्ट करून सुद्धा बघितले नाही आणि ह्याने एका शब्दाचा अर्थ काय सांगितला, लगेच तू याला चान्स देतेस का? आणि याला विनर म्हणून घोषित करणार आहेस तू? तुला शब्दांचा अर्थ सांगणारा नवरा हवाय का प्रेमाने भरवणारा? तुला हे सगळं करण्याच्या आधी आमचा मान राखायला हवा, आमची भजी टेस्ट करून बघायला हवी आणि त्या टेस्टवरूनच तुला ठरवायला हवं की कोण विजेता आहे. हे असं शब्दाचा अर्थ सांगितल्यावरती विजेता ठरवायचा नाहीयेस. सगळे सखीला प्रेशराईज करत असतात आणि तिला सांगत असतात की तू आधी भजी खाऊन बघ आणि त्यावरून ठरव की कोण विजेता आहे, ह्या अशा अर्थावरून ठरवू नकोस. सखी ओरडते आणि सगळ्यांना गप्प बसायला लावते. सखी पुढे म्हणते, मी काय बोलले ते कुणी ऐकलंच नाही वाटतं. माझं म्हणणं असं होतं की माझ्या मनातलं ओळखून मला काय हवंय हे जो ओळखेल आणि तसं बनवेल तो माझा नवरा होईल. मान्य आहे मला, तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने बनवलं असेल, पण माझं मन फक्त कान्हाने ओळखले, त्यामुळे या दुसऱ्या फेरीचा विजेता फक्त कान्हा झालाय. तेजस्विनी उभी राहून टाळ्या वाजवते. सगळेच खूप खुश झालेले असतात, सगळेच टाळ्या वाजवतात आणि सगळे कान्हाला उखाणा घ्यायला सांगतात. कान्हा खूप छान उखाणा घेतो आणि त्याच्यामध्ये कृष्णावळीचा उल्लेख असतो. सगळ्यांना तो उखाणा आवडतो. सखी कान्हाला म्हणते, कॉंग्रॅट्स, तू जिंकलायस. तेजस्विनी टाळ्या वाजवते आणि कान्हाकडे येते. ती कान्हाचं अभिनंदन करते. तेजस्विनी कान्हाला म्हणते, वा कान्हा, तुझ्या हुशारीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर सखीने जे कोडं घातलं होतं त्याचं उत्तर शोधणं कठीण होतं, पण तू स्वतःच्या हुशारीने, तल्लख बुद्धीने त्याचं उत्तर दिलंस. ऑल the best पुढच्या फेरीसाठी. तेजस्विनी तिथून निघते आणि निघताना त्याला म्हणते, तुला जिंकायचंय, लक्षात ठेव.
तेजस्विनी जात असताना विक्रमकडे बघते आणि त्याच्यावरती हसून पुढे निघून जाते. कान्हा, सखी एकमेकांकडे बघत असतात, स्माईल करत असतात. इथे विक्रम हातामध्ये चाकू घेतो आणि मनात म्हणतो, एक फेरी मी जिंकलो, एक फेरी तू जिंकलास. आता उद्याची शेवटची फेरी असणार आहे. उद्या जो जिंकेल तो विनर असणार आहे. पण मी तुला उद्या जिंकायची संधी मिळू देणार नाही. आजचा दिवस या जगातला तुझा शेवटचा दिवस असेल. तर रात्री तेजस्विनी राघवकडे येते. ती राघवला म्हणते, तुला माहिती आहे माझं प्यादच जिंकलंय. आता फक्त उद्याचा एक दिवस, त्यानंतर सखीचं आयुष्य सगळं माझ्या कंट्रोलमध्ये असेल. आणि एकदा तिचं लग्न झालं की तुझा काहीच उपयोग नाही. आणि खरं बघायला गेलं ना तर तिचासुद्धा काही उपयोग नाही. आणि गमतीची गोष्ट माहिती आहे का, तुमच्या दोघांचे दिवस एकदम भरणार. मी एक काम करते, मी आहे ना तुझ्यासोबत त्या सखीलासुद्धा वरती पाठवून देते. पण जाऊ दे, खरं तर मला एकालाच मारायचं आहे. कोणाला मारू, तुला का तुझ्या मुलीला? नको, तुला नको, मी तुझ्या मुलीलाच मारून टाकते. तेजस्विनी राघवला धमकी देते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सखीच्या स्वयंवराचा तिसरा दिवस असतो. सगळे स्पर्धक आलेले असतात पण कान्हा नसतो. सगळे बराच वेळ वाट बघतात. तेजस्विनी कान्हाला फोन लावत असते. तर इकडे कान्हाला विक्रमने बांधून ठेवलेलं असतं. विक्रम म्हणतो, बस झालं, खूप वेळ वाट पाहिली. कान्हा येणार नसेल तर आम्ही तरी किती वेळ वाट बघायची? हे स्वयंवर चालू करा. सखी विचार करते आणि म्हणते, बरोबर आहे, बराच वेळ वाट बघितली आपण. कान्हा जर येणार नसेल तर त्याच्याशिवाय हे स्वयंवर तर चालू करायला हवं. तेजस्विनी सखीकडे बघते आणि पुन्हा एकदा कान्हाला फोन लावायचा प्रयत्न करते. तर इकडे कान्हा म्हणतो, नाही, आता मला इथून निघावंच लागेल. मी जे प्रॉमिस केले ते मला प्रॉमिस पूर्ण करायचे. कान्हा विचार करतो की तिथून बाहेर कसं पडायचं.